वारणा नदीला आलेल्या महापुरामुळे हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे, खोची, निलेवाडी, पारगाव या गावांना महापुराचा फटका बसलाय. या पूरग्रस्त गावांची पाहणी करत खासदार धैर्यशील माने यांनी पूरग्रस्त कुटुंबांची भेट घेतली. हातकणंगले तालुक्यातील पूरग्रस्त भेंडवडे गावासह निलेवाडी, पारगाव, खोची, घुणकी गावाला खासदार धैर्यशील माने यांनी भेट दिली. भेंडवडे इथल्या अडीचशेहून अधिक पूरबाधित कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आमचं पुनर्वसन करा, इतर कोणतीही मदत नसली तरी चालेल, पण आम्हाला हक्काचं घर द्यावं अशी मागणी पूरबाधित कुटुंबांनी केली. दरम्यान गावातील पूरबाधित कुटुंबांच्या कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर त्यांच्या प्लॉटचं हस्तांतरण करण्यात येईल. तसंच त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेतून पूरबाधितांना घरं बांधून दिली जातील असं आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. यावेळी तहसीलदार कल्पना ढवळे, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, उपसरपंच हणमंत पोवार, तलाठी प्रवीण तोडकर, ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय देवकाते, उद्योजक अमोल निकम, बालाजी निकम, सदस्य अभिजित माने, रोहन कांबळे, उदय माने, संग्राम माने, कयूम पठाण, विजय माने, हणमंत पाटील, सुहास देसाई, अशोक एडके, मुख्याध्यापिका शोभा काटकर, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.